नमस्कार. ओटी भरते खणा-नारळाने. भारतीय संस्कृतीमध्ये ओटी भरण या विधीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यात सुपारी, खारीक, खोबरे, हळकुंड, बदाम, नारळ, फळं, तांदूळ किंवा गहू आणि खण या वस्तू अंतर्भूत असतात. मुळात भारतीय स्त्रीचा सन्मानच ओटी भरणातून राखला जातो. अगदी मुलगी तारुण्याच्या उंबरठ्यावर येतानापासून तिच्या विवाहप्रसंगी मुलगी बघण्याचा कार्यक्रम, साखरपुडा, लग्न, डोहाळ जेवण, बारसं अशा अनेक मंगल प्रसंगापासून एका स्त्रीच्या मृत्यूवेळीसुद्धा तिची ओटी भरली जाते. याला एवढं महत्त्व देण्याचा शास्त्रार्थ काय असावा? तर ओटी भरण हे समृद्धीचं प्रतीक आहे. आपल्याला भावलेल्या गोष्टी आपण जपतो, तसं एका स्त्रीला धनधान्य, पती, आप्तस्वकीय, संपत्ती, गुरंढोरं, दूध दुभतं, लेकरं बाळं या गोष्टीच तिचं वैभव असतात. ओटीत भरभरून दोन्ही हातांची ओंजळ भरून तिची ओटीभरण केल्याने ती सुखावते. तिला आपण समृद्ध आहोत या भावना जवळच्या वाटतात. म्हणूनच आदिमाया आदिशक्ती जगदंबेची शारदीय नवरात्रोत्सवाच्या पुण्यपर्वकालात खणा नारळाने ओटी भरून तिला स्त्रिया समृद्धी देण्याची प्रार्थना करतात. खणा नारळाची ओटी स्त्रीसाठी सन्मानाची रीतही. खणा नारळाची ओटी स्त्रीसाठी सन्मानाची रीतही. उंबरा ओलांडूनी निघे, उंबरा ओलांडूनी निघे कन्या सून जावा ननंदा, ओटी भरून त्यांची पाठवणी करूया, पाठवणी करूया. धन्यवाद.